नमस्कार मित्रांनो, हे बघा इथं चालू आहे स्वयंपाक. मम्मी आता चपात्या करतीये.
आता मी करते चपात्या. मित्रांनो होते गरम मला.
इथं भाजी झाली म्हणजे होतीये, कडू कारले केले मम्मीने.
कारल्याची भाजी केली आहे. हा, साखर गुळ टाकती बाबा, तू म्हण तर एक किलो गुळ टाकू त्या.
टाक बाबा, मला नाही आवडत कारले.
हम्म, आपल्याला आवडतात, मला तर खूप कारले आवडतात.
वरण भात पण झालंय.
वरण भाताचा कुकर झालाय, कारल्याची भाजी झाली, कांद्याची चटणी झाली आहे.
होय, कांद्याची चटणी पण केली आहे, नशीब.
मग काय, आणि शिळ्या पोळ्या होत्या त्याचा चुरमा केलाय.
हा ते केलंय ना.
मग टेबलवर बघ काय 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 केले.
हो का, इथं कांद्याची चटणी, ह्याच्यात आहे शेवपोळ्यांचा चिवडा. इथं बदाम भिजवून ठेवले होते. आजचा दुसरा का तिसरा दिवस आहे.
पाचवा नाही म्हटला, दुसरा का तिसरा दिवस आहे.
मग
काल संध्याकाळी भिजवले मी. दुसरा का तिसरा माहीत नसतं आणि काही पण बोलायचं. तर चला मित्रांनो, मी करते चपाती
काल सारखी कर ना.
करंजी.
हा साखर करंजी.
हम्म, तनुनीच खाल्ली होती.
मग काय,
आता मी करते पहिले चपात्या करू दे, मग करते. आणि वरणाला पण मित्रांनो फोडणी द्यायची आहे.
फोडणी द्यायची.
कुकर ठेवला मी खाली आणि मला जायचे कुकर खाली आहे, मला जायचे दवाखान्यात, कारण मला येते चक्कर.
बघा अजून गेलीच नाही मम्मी दवाखान्यात.
दवाखान्यात गेलीच नाही, वेळच भेटत नाही तर काय दवाखान्यात जावं मला तेच कळत नाही.
कालपासून चक्कर येते आणि
काल आज संध्याकाळ दुपारी पण मला वाटतं ऍसिडिटीनेच येते. तर चक्कर मान बिन काय हल्ली की चक्कर येते, गर करून फिरते
ऍसिडिटी झाली आहे. रेलगाडीतून उतरल्यावर कसं होतंय तसं होतंय मम्मीला.
तसं होते. हा, रात्री तर अडीच वाजेपासून जागी होती, झोपच झाली नाही त्या भीतीमुळे. कशाची चक्कर आहे आणि कशाने. हे बघा ब्रेड भाजले होते, त्यातच कसं लागले, मी साफच केलं नाही.
कण ब्रेडचे कण लागलेत थोडेफार.
ब्रेड चिकन चांगलं तुपाचं होतं, म्हटलं जाऊ दे. आता मी करते चपाती. तनिष्ठा गेली आमची खेळायला. हे बघा आंघोळच होती, एक प्रकारची आंघोळ म्हटली तरी चालेल.
मला बसल्या बसल्या होती.
हा ना, लई गरम होते कुठ्याची काय नाही तर पुन्हा एक नंबर होत. आता पुण्यात म्हटलं, म्हणतात ना पुन्हा काय पुन्हा.
पुणे तिथे काय उणे.
हा, आता बघा पुण्यात लई गर्दी आहे, इतकी गरम होते आणि
राजस्थानला कसं आहे मित्रांनो, रस्त्याने येणाऱ्या जाणाऱ्या लोकांवर पाण्याची फवारणी चालू आहे.
इतकं गरम होते.
तिकडं तर बावन्न डिग्री आहे.
बापरे, बावन, आपल्याकडे बेचाळीसच झालं.
आपण बावन्न डिग्रीवर पापड शेकतो.
<laughs> ते लई गरम होते मित्रांनो, गॅसजवळ नको वाटते, हवाच यायला जागा नाही. आमचं घर लई कोंडलेलं आहे.
बघा एकच आहे जागा, तिथं पण माग बंगला बांधलाय दीड फुटाच्या अंतरावर
हा ना, हा ना, मग हवा पण नाही येते. तर काय करणार आहे आता. चला तर मित्रांनो, मी करते चपात्या. आता हिमांशीला म्हणते जा बाहेर भांडे पडले. मला खरं तर भाजीला पण जायचे, एखादी भाजी आणणार आहे, पण आता पायी नाही जाणार, गाडीवर जाणार आहे आणि भाजी आणणार आहे.
गाडी. तर चला मित्रांनो,
हो, आज पण मोठ्या मोठ्या चपात्या करते.
कंटाळ <laughs> गरमी पाहिजे ते.
कंटाळ कंटाळ नाही, गरम कंटाळ. मला कंटाळ नाही आहे स्वयंपाकची, मला खूप आवड आहे. मी कितीही काय करून खाऊ घालू शकते, मी बिलकुल कंटाळ करत नाही.
बघा
आता करते मी मोठे मोठे चपात्या.
कर लवकर कर, मग पंख्या खाली बसा.
हा हा, तेच नाही, मी पाणी ओतणार, आंघोळ करणार आहे थोडीशी, दोन चार मग मग्गे का असे ना आंघोळावर टाकणार आहे.